नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही 12वी पास आहात आणि तुम्ही वनरक्षक भरतीची वाट पाहत होते तर तुमच्यासाठी खुशखबर आहे, तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. कारण की आता दादरा नगर हवेली वन विभागमध्ये वनरक्षक वनपाल या पदांची भरती निघाली आहे. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र आहात तर नक्की अप्लाय करा. चला तर मग जाणून घ्या या भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि अर्ज करण्याची प्रक्रिया. ही भरती दादरा नगर हवेली वन विभाग यांच्यामार्फत निघाली आहे. तसेच ही जी भरती आहे ती वनरक्षक वनपाल या दोन्ही पदांसाठी होणार आहे. तुम्ही या दोन्ही पदांसाठी 12वी पास असणे आवश्यक आहे. तुम्हाला वनरक्षक या पदासाठी महिन्याला 35,000 पर्यंत पगार मिळणार आहे आणि वनपाल या पदासाठी महिन्याला 50,000 पर्यंत पगार मिळणार आहे. तसेच या भरतीसाठी नोकरीचे ठिकाण हे दादरा नगर हवेली आहे आणि या भरतीसाठी तुमचे वय 18 ते 27 वर्षे असणे आवश्यक आहे आणि SC ST विद्यार्थ्यांचे वय 18 ते 32 वर्षे असणे आवश्यक आहे. या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले आहे. तर फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये दिली आहे आणि जर तुम्हाला फॉर्मची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये PDF दिली आहे. आणि अशीच नवनवीन नोकरीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.